महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान होती. महाराजांची कीर्ती बेभान,
कीर्ती बेभान,
महाराजांची कीर्ती बेभान,
महाराजांची कीर्ती बेभान,
भल्या भल्यांना फुटला घाम,
भल्या भल्यांना फुटला घाम,
भल्या भल्यांना फुटला घाम.
भल्या भल्यांना फुटला घाम.
जशी महाराजांची कीर्ती बेभान होती तशी आज जरांगे पाटलांची कीर्ती बेभान. सरकारला फुटला घाम, जरांगे पाटलाची कीर्ती बेभान, अरे सरकारला फुटला घाम. महाराजांची कीर्ती बेभान, भल्या भल्यांना फुटला घाम.
भल्या भल्यांना फुटला घाम.
याला कोण घाली असना दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम साहेबा अली आदिल शाहची आई, ती विचारते, अरे ए शिवा, ये शिवा हमारा एक एक गढ़ किला जीत रहा है, हमारा एक एक गढ़ किला ले रहा है, इसको कोई तो पकड़ो, इसको कोई तो मारो. त्यावेळेस त्या सभेमध्ये, त्या दरबारामध्ये एक खान उठला, एक खान उठला आणि तो म्हणाला, मैं लाऊंगा शिवाजी को, अरे मैं लाऊंगा शिवाजी को. नाव त्याचा अफजल खान. नाव त्याचा अफजल खान, जिता जागता जणू सैतान. अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्याचा विडा उचलला, विडा उचलला आणि बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा लाऊं या मुर्दा लाऊं, अरे वो शिवा को मैं तो एक मुट्ठी में मरोड़ दूंगा, वो शिवा को मैं एक तो जिंदा लाऊंगा नहीं तो मुर्दा लाऊंगा. असं बोलल्यानंतर महाराज त्या दरबारामध्ये त्याची वाहवाह झाली, वाहवा सुभान अल्लाह वाहवा झाल्यानंतर मग महाराज त्या खानाचा अफाट सैन्य, त्याच घोड दळ पायदळ,
घोड दळ पायदळ,
अंगिता हातीच बळ, त्याचं घोडदळ पायदळ आणि त्याच्या स्वतःमध्ये अशी ताकद होती, पोलादी पोलादी खांब जरी असला तर तो त्याच्या हाताने वाकवायचा, अशी त्याची ताकद होती. असं सगळं सैन्य घेऊन, असा सगळा हा पराक्रम घेऊन तो त्या ठिकाणी अफजल खान निघालेला आहे.
खान निघाला, एक वाटेत भेटेल त्याला शिर्डीत, वाटेल भेटेल ते गाव लुटीत, प्रत्येक देवळामध्ये प्रत्येक देवी देवतांवरती गणाचे घाव, तलवारीचे घाव तो घालत निघाला. आणि ही बातमी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना कळाली महाराज. हो, त्या ठिकाणी हा हे सरकार आपल्या मराठ्यांना, या समाजाला, माझ्या या बांधवांना नुसतं मतदानापुरतं, नुसतं त्यांच्या कामापुरतं वापरून घेतय. ही बातमी ज्यावेळेस जरांगे पाटलाला समजली त्यावेळेस मात्र जरांगे पाटलाचा तोल सुटला महाराज. आता मात्र या सरकारचं काय खरं नाही. तसं छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस ही बातमी कळाली त्यावेळेस महाराज म्हणतात, त्या खानाचं सैन्य पाहिलं, त्या खानाची अफाट सैन्य पाहिली, त्यावेळेस रायबा म्हणतात, राजे या खानाच्या सैन्यापुढे, या खानाच्या सैन्यापुढे आपला पराभव या ठिकाणी निश्चित आहे. मग महाराजांना सांगितलं, महाराज तुम्ही कुठेतरी आज्ञास्थळी निघून जा. ही गोष्ट ज्यावेळेस जिजामातेने ऐकली त्यावेळेस जिजाऊ आईसाहेब म्हणाल्या, रायबा अहो तुम्ही ही गोष्ट कोणाला सांगताय? या वाघिणीचं दूध पेलेला तो छावा आहे, तो माग पळणाऱ्यातला नाही तर शत्रूला माग फिरून लावणाऱ्यातला आहे. त्यावेळेस जिजाऊ आई साहेबांनी सांगावं, शिवबा वाटेत भेटतो त्यांची आबरू लुटतोय, वाटेत देवळं येतील ते देवळं उद्ध्वस्त करतोय, मला मला या राक्षसाचं शिर पाहिजे, शिर. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगावं, आई साहेब, मा साहेब, जोपर्यंत हा शिवा विजय तिलक लावून तुमच्या समोर येत नाही तोपर्यंत तुम्हाला तोंड दाखवणार नाही मा साहेब. हो ऐका. आणि त्या आंतरवालीच्या शिवाने सुद्धा त्याच्या आईला वचन दिलंय, बायकोला सांगितलंय, जगलो वाचलो तर तुमचा, आणि जर गेलो तर या समाजाचा. अरे एकतर या समाजाची विजय यात्रा निघल, नाहीतर मग या जरांगे पाटलाची अंतयात्रा निघल. या माणसामध्ये छत्रपतीचाच अंश आहे महाराज, कारण समाजासाठी एवढं करणं सोपं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना आई साहेबांनी सांगावं, शिवा मला याचं मुंडकं हवंय, या राक्षसाचं मुंडकं मला या ठिकाणी हवंय. मग महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी भेटायचं ठरवलं. भेटायचं ठरवल्यानंतर महाराज त्या ठिकाणी भेटीसाठी प्रतापगड हे ठिकाण निवडलं. मग महाराजांनी अफजल खानाकडे भेटीचा सांगावा धाडला. भेटीचा सांगावा धाडल्यानंतर त्या ठिकाणी अफजल खानाकडे महाराजांचे वकील पत्र घेऊन गेले. गेल्यानंतर त्या ठिकाणी खानाने तो भेटीचा जो सांगावा होता तो हसत हसत कबूल केला. हसत हसत कबूल केल्यानंतर, कारण महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावाच असा होता, कितीही मोठा शत्रू असला आणि कितीही ताकदवर असला तर त्याला काय, त्याच्या बापाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा कळत नव्हता. महाराजांनी त्याला उत्तरच असं पाठवलं की बाबा आम्ही भेटतो, छत्रपती शिवाजी महाराज भेटायला येणार, पण छत्रपती शिवाजी हे महाराज हे मात्र घाबरलेले आहे. आणि असं त्या ज्यावेळेस खानाला समजलं त्यावेळेस खाना महाराज खान त्या खानाची अर्धी शक्ती कमी होऊन गेली. का? अरे ये शिवा हमें तो डर गया है, अभी हमको ज्यादा ताकद लगाने की जरूरत नहीं. असं ज्यावेळेस त्या अफजल खानाला कळालं त्यावेळेस त्या अफजल खानाने हसत हसत त्या भेटीची कबुली दिली आणि भेटीची वेळ ठरली, तारीख ठरली, वेळ ठरली, भेटीचं ठिकाण ठरलं. ठिकाण ठरल्यानंतर महाराज त्या ठिकाणी प्रतापगडाच्या ठिकाणी प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी खानाच्या भेटीसाठी, त्या अफजल खानाच्या भेटीसाठी सुंदर असा शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारिला, भेटीसाठी छान उभारिला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान येण्याकरता निघाला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी परत युक्ती लढवली की अरे या खानाला तर अजून वाटलं पाहिजे की हा शिवा त्याला घाबरलेला आहे. महाराजांनी परत सांगावा धाडला किंवा महाराजांची प्रकृती आज बरी नाही, आपण भेटीची वेळ उद्या ठरू, उद्या आपण भेट घेऊ. त्यावेळेस अफजल खानाला असं वाटलं की अरे ये शिवा को तो मैं बहुत बडा एक बलाढ्य शक्तिवान माणूस समजत होतो आणि ये शिवा तो एक भीगी बिल्ली जैसा अंदर छुपके बैठा है, ये बाहर आने के लिए तैयार नहीं. अशी खानाची ज्यावेळेस समज झाली, दुसरा दिवस महाराजांचा भेटीसाठी त्या ठिकाणी सुंदर असा शामियाना उभारला होता. त्या शामियान्यात खान आलेला होता. भेटीसाठी छान उभारला नक्षीदार शामियाना. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून
वाचला शिवा.
जीवा महाला नावाचा एक डोंबारी महाराजांच्या सोबत होता. महाराज इकडे सगळे भेटीची वेळ ठरली. छत्रपती शिवाजी महाराज आता भेट घ्यायला येणार. छत्रपती शिवाजी महाराज शामियान्या समोर आले आणि मग खान छत्रपती शिवाजी महाराजांना आवाज देतो, आओ आओ शिवाजी हमारे गले लग जा, आओ. खान हाक मारी तो हसरी,
मारितो हसरे,
खान हाक मारी तो हसरी,
हाक मारितो हसरे,
खून नजर गैरी राज रजी, जी जी जी. त्या ठिकाणी महाराज खानाच्या भेटी करता गेले. खानाने राजाला आलिंगन दिलं, आलिंगन दिलं आणि दगा केला. खानादा अभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला,
कटारीचा वार केला,
चिलखत होत अंगाला,
चिलखत होत अंगाला,
कर कर आवाज झाला,
कर आवाज झाला.
खानाचा वार, खानाचा वार फुका गेला, खानाचा वार फुका गेला, खान नेरपटला आणि तितक्यात महाराजानं पोटामध्ये पिचवड ढकलला,
पोटामध्ये पिचवड ढकलला,
पोटामध्ये पिचवड ढकलला,
पोटामध्ये पिचवड ढकलला,
वाघनखाचा मारा केला,
वाघनखाचा मारा केला,
वाघनखाचा मारा केला,
वाघनखाचा मारा केला,
गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी बाहेर आला
जी जी बाहेर आला जी.
प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले पाप सारे गेले, पावन केला कृष्ण दादा,
पावन केला कृष्ण दादा,
लाविली गुलामीची
लाविली गुलामीची
मराठी शाहीचा मांडला थाट हो, मराठी शाहीचा मांडला थाट
मराठी
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एकदा या सर्व मंडळी करता जोरदार टाळी वाजवा अंतःकरणापासून. म्हणून या ठिकाणी आपल्याला आपल्या हिताच्या ठिकाणी जागा होण्याची गरज आहे. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा आपल्याला सांगतात, हिताच्या ठिकाणी जागा व्हा, जागा होऊन त्या देवाची भक्ती करा, तो देव आपल्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणून त्या देवाला काय लागतो? काही न लगे एक भावाची कारण. तसं आपल्याला आपला हक्क मिळवायचा असेल तर काय लागतं? काहीच नाही, अंगात जिद्द लागते, मनगटात जिद्द लागते. आणि ती जिद्द जर असेल तर त्यांना आपल्या चरणावरती झुकावंच लागेल महाराज, पर्याय नाही. आणि आता आलंय थोड्यावरती आलंय. कितीही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे जाऊन माणसाने शपथ घेतली म्हणल्यावर काहीतरी करणार, आणि विश्वास ठेवलाय माणसाने तुमच्यावर, त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. आणि जर त्या विश्वासाला तडा गेला तर मग मात्र तुमचं सुद्धा काही खरं नाही. म्हणून या समाजाला त्याचं हक्काचं आरक्षण सरकार देऊन टाका, या समाजाच्या नादी लागू नका. म्हणून चला या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाच्या स्वरूपामध्ये तुमच्या समोर जे काही मांडण्याचा प्रयत्न केला ते गोऱ्या रंग कोण आलेलं असेल, माऊली ज्ञानोबारायांची कृपा असेल, त्यामध्ये जे बरोबर असेल ते सद्गुरु कृपा असेल, माऊली ज्ञानोबारायांची कृपा असेल, आणि जे काही चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष समजून माझं मला परत करा. आणि या ठिकाणी आपली वेळ संपलेली आहे आणि चाल म्हणा. आपली.